दोन हजार चोवीस मध्ये आत्मनिर्भर भारत किंवा मेक इन india सारख्या योजनांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय बाजारात भारताचं स्थान भक्कम करण्याचा प्रयत्न होतोय. पण तरीही अजून कित्येक भारतीयांच्या मनात परदेशी ब्रँडसाठी एक सॉफ्ट कॉर्नर आहेच. नव्वदच्या दशकात जेव्हा भारतीय बाजारपेठ खुली झाली तेव्हा कित्येक बडे बडे परदेशी ब्रँड आपल्या देशात आले आणि म्हणता म्हणता त्यांनी आपल्या देशात स्वतःचं असं साम्राज्य उभं केलंय. खाद्यपदार्थांपासून फॅशनपर्यंत कित्येक गोष्टींमध्ये आजही या विदेशी ब्रँडचं वर्चस्व कायम आहे. अगदी स्मार्टफोन विश्वात सुद्धा आयफोनची एक वेगळीच क्रेज आपल्याला पाहायला मिळते. बर्गर म्हटलं की मॅकडॉनल्ड्स किंवा बर्गर किंग हीच नावं समोर येतात. इतकंच काय तर सिनेमात सुद्धा एलियन्स हे फक्त अमेरिकेतच उतरतात. आज हे विदेशी देश आणि खास करून अमेरिका ही महासत्ता बनलीय ते या सॉफ्ट पॉवरचा वापर करूनच. सिनेमा या माध्यमाचा वापर करून अमेरिकेने अशा बऱ्याच गोष्टी लोकांच्या मनात खोलवर रुजवल्यात आणि नेमका हाच प्रकार सध्याचं भारत सरकार आणि चित्रपटसृष्टी करताना दिसतेय, ज्याला काही लोकांकडून अत्यंत गोंडस असं नाव देण्यात आलंय, ते म्हणजे propaganda सिनेमा. पण मग नेमकं आत्ताच या सिनेमांबद्दल सोशल मीडियावर चर्चा होताना, वैचारिक मतभेद होताना का दिसतायत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार चौदा नंतर म्हणजेच भाजपा सत्तेत आल्यानंतर चित्रपटसृष्टी आणि कला विश्वात त्यांच्या विचारधारेचे चित्रपट अधिक येऊ लागल्याचा आरोप सध्या सर्रास होताना दिसतोय. मुळात राजकारण आणि मनोरंजन विश्व ही दोन भिन्न टोकं जरी असली तरी या दोघांचा परस्पर संबंध आहे, कारण समाजावर सर्वात जास्त प्रभाव याच दोन क्षेत्रांचा होत असतो हे अगदी कुणीही मान्य करेल. तसं पाहायला गेलं तर दोन हजार चौदाच्या आधीचं काँग्रेसचं सरकार असो किंवा त्यानंतर आलेलं भाजपा सरकार, या दोन्ही सरकारने कला आणि साहित्य विश्वाचा त्यांच्या नरेटिव्हनुसार वापर केलेलाच आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ह्या केवळ मोदी सरकारच्या कार्यकाळात घडतायत हे रडगाणं गाण्यात काहीच अर्थ नाही. खास करून जशा लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत तसे यावर अधिकाधिक चर्चा सोशल मीडियावर होताना दिसून येते. रणदीप हुड्डाच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटावरून निर्माण झालेला गहजब तर आपल्याला ठाऊकच आहे. हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि नेहमीप्रमाणे सोशल मीडियावर यावरून दोन गट पडल्याचं दिसलं. एका गटाने हा चित्रपट चांगलाच उचलून धरला तर दुसऱ्या गटाने सावरकरांच्या कार्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं. खरं तर ही गोष्ट आपल्यासाठी तशी काही नवीन नाही, पण काही लोकांनी पुन्हा एकदा मोदी सरकार कशा प्रकारे त्यांचं नरेटिव्ह सेट करू पाहतायत अशी री ओढायला सुरुवात केली. राष्ट्रवाद, पाकिस्तान द्वेष, अस वर्सेस देम यावर आधारित कित्येक चित्रपट गेल्या काही वर्षात आले. उरी the surgical strike यापासून अशा चित्रपटांची सुरुवात झाली. आधी केवळ कंगना आणि अक्षय कुमार सारखे कलाकारच अशा चित्रपटात दिसायचे, पण मग हळूहळू बरेच मोठमोठे सेलिब्रिटीज अशा चित्रपटांशी जोडले जाऊ लागले. The Kashmir Files, the Kerala Story, the Vaccine War Bastar the Naxal story, article three seventy, Razakar, Main Atal Hoon इत्यादींसारख्या कित्येक चित्रपटांच्या माध्यमातून विरोधी पक्षाच्या अकार्यक्षमतेवर टिप्पणी करण्यात आली. पण दोन हजार चौदा नंतरच नरेटिव्हचं हे युद्ध सुरू झालं का? तर नाही. त्या आधीच्या सरकारने देखील हाच हातखंडा वापरून स्वतःच्या विचारधारेला प्रमोट करणारे चित्रपट काढलेच होते. आंधी, नसबंदी, किस्सा कुर्सी का इत्यादींसारख्या चित्रपटांवर तत्कालीन काँग्रेस सरकारने बंदी देखील घातली होती. त्यानंतरही कित्येक चित्रपटांच्या माध्यमातून तत्कालीन सरकारने विरोधी पक्षांवर चिखलफेक केली होती. परजानिया, फिराक इत्यादी चित्रपटातून अत्यंत वेगळ्या पद्धतीने गुजरात दंगलीवर भाष्य करणारे चित्रपट हे दोन हजार चौदाच्या आधीच सादर करण्यात आले होते. अनुराग कश्यपचा ब्लॅक फ्रायडे सारखा चित्रपट तर हिंदू आतंकवाद आणि तेव्हाच्या सरकारवर उघडपणे भूमिका घेणारा होता. अनुरागचाच गुलाल सारखा स्टुडंट politics मधील हिंदू वर्चस्वावर भाष्य करणारा चित्रपट देखील त्यावेळी लोकांनी आनंदाने पाहिला. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत तर त्यावेळी असे चित्रपट ढिगाने प्रदर्शित झाले. मणिरत्नम सारख्या नावाजलेल्या दिग्दर्शकानेही दिलसे सारख्या चित्रपटातून नॉर्थ ईस्ट मधील राज्यातील आतंकवादाची समस्या आणि त्याचा थेट असलेला दिल्लीशी संबंध यावर फार हुशारीने टिप्पणी केली होती. शौर्यसारख्या चित्रपटातून तर थेट भारतीय सैन्याला खलनायक दाखवण्याचा प्रयत्नही दोन हजार चौदाच्या आधीच झालाय. न्यूटन आणि चक्रव्यूह सारख्या सिनेमातून तर नक्षलवादाला ग्लोरीफाय करण्यात आलंय. इतकंच काय तर गेल्या काही महिन्यात आलेल्या भीड, अफवा, मुल्क इत्यादींसारख्या चित्रपटातून सरकारने कोविड काळात केलेल्या चांगल्या कार्यालाही एका नकारात्मक पद्धतीने लोकांसमोर मांडण्यात आलाय. Main Atal Hoon सारखा चित्रपट propaganda असेल तर मग एकोणीसशे नव्वद मध्ये आलेला Nehru the jewel of India हा चित्रपटही प्रोपोगंडाच म्हणावा लागेल. शाहरुख खानच्या नुकत्याच आलेल्या जवानने हजार कोटींची बंपर कमाई केली, पण या चित्रपटातूनही सरकारी कारभारावर अप्रत्यक्षरित्या भाष्य केलंच गेलं होतं की. हे सगळं इतक्या सविस्तरपणे मांडण्याचा खटाटोप फक्त एवढ्यासाठीच की propaganda सिनेमा ही गोष्ट काही दोन हजार चौदा नंतर आलेल्या मोदी सरकारची देण नाही, त्या आधीपासूनच हा प्रकार सुरू आहे. फरक फक्त इतकाच की त्या काळी सोशल मीडियासारखं माध्यम लोकांच्या हातात नव्हतं आणि आज ते प्रत्येकाच्या हातात आहे. प्रत्येकाला स्वतःचं असं मत आहे आणि ते मांडण्यासाठी त्यांच्याकडे हवे तेवढे प्लॅटफॉर्म आहेत. त्यामुळे थेट बॉलिवूडला गोदीवूड म्हणणं किंवा देश हुकुमशाहीच्या वाटेवर जातोय अशी बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य देणं हे कितपत योग्य आहे हे तुम्हीच ठरवा. Uri, the Kashmir Files, the Kerala Story, Article three seventy यासारखे काही मोजकेच चित्रपट आहेत ज्यांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळालाय. बाकी या निवडणुकांच्या लाटेवर स्वार होऊन आपली पोळी बाजू पाहणाऱ्या कित्येक निर्माते व दिग्दर्शकांचे चित्रपट सपशेल आपटलेत. Ram Setu, Om the Raksha Kavach, Satyamev Jayate, the vaccine war, Razakar, Bastar the Naxal story, Tejas अशा कित्येक चित्रपटांना प्रेक्षकांनी केराची टोपली दाखवली. त्यामुळे लोक सुजाण आहेत. केवळ राजकीय propaganda खपवण्यासाठी जे दाखवाल ते पाहतील इतके आपले प्रेक्षक मूर्ख अजिबात नाही. अशाच मनोरंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.